बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं. किती? तर चौसष्ट पॉईंट सहासष्ट टक्के. आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वाधिक. गेल्या निवडणुकीपेक्षा तब्बल साडेआठ टक्के जास्त. बिहारमधल्या या बंपर वोटिंगची चर्चा सध्या देशभरात होतीये, कारण या निवडणुकीत वोट चोरीचा मुद्दा सर्वाधिक गाजला होता. निवडणुकीपूर्वी झालेल्या मतदार यादीच्या पडताळणीवरून विरोधकांनी निवडणूक आयोगावरती अनेक प्रश्न उपस्थित केले होते. आयोग भाजपला मदत करण्यासाठी एस आय आर मोहीम राबवतोय, मतदार मतदान यादीतून वगळण्याचा आयोगाचा प्लॅन आहे, असा आरोप विरोधकांकडून केला जात होता. पण पहिल्या टप्प्यात रेकॉर्ड ब्रेक वोटिंग झाल्याची आकडेवारी समोर आली, ज्याला निवडणूक आयोगानं लोकशाहीचा विजय असं म्हटलं. पण आता या आकडेवारीवरही अनेक सवाल उपस्थित होत आहेत. मुळात पहिल्या टप्प्यातल्या मतदानामध्ये फ्रॉड झाला, तो भाजपच्या नेत्यांनीच केला असे दावे आता केले जात आहेत. याला भाजपच्या नेत्यांकडूनही उत्तरं दिली जात आहेत. त्यामुळं वोट चोरीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण पहिल्या टप्प्यातल्या मतदानानंतर पुन्हा वोट चोरीचे आरोप का होत आहेत? ही वोट चोरी भाजपच्या नेत्यांकडून केली जात असल्याचे दावे काय आहेत? यावरती भाजपकडून काय उत्तर देण्यात आलंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी भाजप नेत्यांवरती मतदानामध्ये फ्रॉड केल्याचे आरोप का होत आहेत ते पाहू. प्रोफेसर राकेश सिन्हा हे प्रसिद्ध संघ विचारक आणि भाजपचे माजी राज्यसभा खासदार आहेत. त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांनी दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये मतदान केलंय. झालं असं की राकेश सिन्हा यांनी सहा नोव्हेंबरला बिहारच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये बेगुसराय येथून मतदान केलं. मतदानानंतरचा फोटो त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती सुद्धा शेअर केला. पण यावरून मोठा वाद निर्माण झाला, कारण राकेश सिन्हा यांनी पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीदरम्यान दिल्लीच्या द्वारका विधानसभा क्षेत्रातून मतदान केलं होतं. त्यावेळी सुद्धा त्यांनी मतदानानंतरचा त्यांचा फोटो सोशल मीडियावरती टाकला होता. आता एकाच व्यक्तीनं फक्त नऊ महिन्यांच्या आत दोन वेगवेगळ्या राज्यांमधून मतदान केल्यानं त्यावरती विरोधकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. काँग्रेस आणि आम आदमी पार्टीनं यावरून भाजपवरती वोटर फ्रॉडचे आरोप लावले. आप नेते सौरभ भारद्वाज यांनी दावा केला की राकेश सिन्हा हे दिल्ली विद्यापीठामध्ये शिकवतात, मग त्यांचा पत्ता बिहारमध्ये कसा आहे? काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी सुद्धा या दाव्याचं समर्थन करत राकेश सिन्हा यांच्यावरती आरोप केले. विरोधकांच्या या आरोपांवरती राकेश सिन्हा यांच्याकडूनही उत्तर आलंय. राकेश सिन्हा म्हणाले की फेब्रुवारीमध्ये त्यांचं नाव दिल्लीच्या मतदार यादीमध्ये होतं, पण आता त्यांनी बिहारमधल्या बेगुसराय जिल्ह्यातल्या मानसरपूर गावात आपलं नाव नोंदवलंय, कारण ते बिहारच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. राकेश सिन्हा यांच्या म्हणण्यानुसार बेगुसराय इथं त्यांचं वडिलोपार्जित घरही आहे. विरोधकांनी केलेल्या या आरोपांवरती आपण मानहानीचा खटला दाखल करू अशी धमकी सुद्धा राकेश सिन्हा यांच्याकडून देण्यात आली आहे.
rakesh Sinha यांच्या उत्तरावरती आपकडून पुन्हा प्रतिक्रिया आली. सौरभ भारद्वाज यांनी दावा केला की rakesh sinha यांनी अठ्ठावीस एप्रिलला बिहारचं मतदान ओळखपत्र मिळवलं, पण ते चार सप्टेंबरला दिल्ली विद्यापीठ शिक्षक संघटनेच्या निवडणुकीमध्ये मतं मागवत होते. भारद्वाज यांनी दावा केला की एखाद्या व्यक्तीला ती जिथं राहते किंवा जिथं काम करते तिथंच वोट करण्याचा अधिकार आहे, मूळ गावात नाही. आता या सगळ्या वादामुळं भाजप नेत्याकडूनच मतदानामध्ये फ्रॉड केला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. बरं, फक्त राकेश सिन्हाच नाही तर भाजपशी संबंधित आणखी काही व्यक्तींनाही दोन ठिकाणी वोट केल्याचं बोललं जातंय. सोशल मीडियावरती सध्या अनेक फोटो व्हायरल होत आहेत. नागेंद्र कुमार नावाचे एक भाजपचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी पाच फेब्रुवारीला दिल्लीमध्ये वोट केलं आणि आता सहा नोव्हेंबरला बिहारमध्ये वोट केल्याचे दावे केले जात आहेत. त्यांच्या या दोन्ही ठिकाणांवरचे फोटो सुद्धा व्हायरल झाले. नागेंद्र कुमार यांचा केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या रॅलीतला एक फोटो सुद्धा व्हायरल झाला. त्यावरून ते भाजपचे कार्यकर्ते आहेत हे सिद्ध होतं. यासोबतच भाजपच्या पूर्वांचल मोर्चाचे अध्यक्ष संतोष ओझा यांच्यावरतीही अशाच प्रकारचे आरोप होत आहेत. आपच्या दाव्यानुसार संतोष ओझा यांनी पाच फेब्रुवारीला दिल्लीमध्ये वोट केलं होतं आणि आता सहा नोव्हेंबरला त्यांनी बिहारच्या बक्सर इथं वोट टाकलं. त्यामुळं आता भाजपचे नेते आणि कार्यकर्ते वोट चोरी करत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ चिराग पासवान यांच्या पक्षाच्या खासदार shambhavi choudhary यांचा आहे. पासवान यांचा एल जे पी पक्ष सत्ताधारी एन डी एचा भाग आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की shambhavi choudhary यांच्या दोन्ही हातांच्या बोटांना मतदानाची शाई लागली आहे. स्वतः काँग्रेस पक्षानं आपल्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओमध्ये दिसतं की मतदान करून आल्यानंतर shambhavi choudhary आधी आपला उजवा हात कॅमेरासमोर दाखवतात, पण अचानक त्या हात खाली करतात आणि आपला डावा हात कॅमेराला दाखवतात. त्यांच्या दोन्ही हातांच्या बोटांना मतदानाची शाई लागली आहे हे यावेळी स्पष्ट दिसतं. काँग्रेसनं आरोप केला की एकच व्यक्ती दोन ठिकाणी वोट करतीये याचा हा पुरावा आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर यावरती पाटणा जिल्हा प्रशासनानं स्पष्टीकरण दिलं. जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी शुक्रवारी संध्याकाळी एक निवेदन जारी केलं, ज्यामध्ये त्यांनी दोन वेळा मतदान केल्याचा दावा फेटाळून लावला. त्यांनी म्हटलं की मतदान अधिकाऱ्यानं चुकून shambhavi choudhary यांच्या उजव्या हाताच्या बोटाला शाई लावली होती. चूक लक्षात आल्यानंतर डाव्या हाताच्या बोटाला शाई लावण्यात आली. स्वतः shambhavi choudhary यांनी सुद्धा यावरती स्पष्टीकरण देत ही साधी चूक होती असं म्हटलंय. पण यावरून विरोधकांच्या दोन वेळा मतदानाच्या आरोपाला आणखी बळ मिळालंय. विरोधकांकडून मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या वक्तव्याचा दाखला सुद्धा दिला जातोय. ज्ञानेश कुमार यांनी वोट चोरीच्या आरोपांना उत्तर देताना घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं की कोणत्याही व्यक्तीनं जर दोन ठिकाणी वोट केलं तर तो कायद्यानं गुन्हा आहे. त्यांनी असं करणाऱ्या व्यक्तींचे पुरावे दाखवा असं सुद्धा म्हटलं होतं. आता विरोधकांकडून हे पुरावे दिले जात आहेत. आता यावरती निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
सोशल मीडियावरती मतदानाच्या दिवशीचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ बिहारच्या दानापूर इथल्या नासिरगंज घाटाचा आहे. आरजेडीनं त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओमध्ये दिसतंय की नदीच्या काठावरती भरपूर गर्दी जमली आहे आणि एकच बोट आहे. या बोटीतून मतदार वोटिंग बूथवरती पोहोचण्याचा प्रयत्न करताय. व्हिडिओमध्ये दावा करण्यात आलाय की स्थानिक प्रशासनानं इथली बोट सेवा स्थगित केली, ज्यामुळं दहा हजारपेक्षा जास्त लोक मतदान केंद्रावरती पोहोचण्यासाठी फक्त एकाच बोटीवर अवलंबून आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती सवाल उपस्थित झाले. मतदारांना मतदानापासून रोखण्यासाठी हे केलं जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला. आयोगानं यावर उत्तर देताना हा दावा फेटाळला. आयोगानं म्हटलं की नासिरगंज घाटावरती कुठल्याही बोटींना थांबवण्यात आलेलं नाही. मतदार सहजतेनं प्रवास करत आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. कोणत्याही मतदारांना कुठलाही त्रास नाही असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलंय. तसं बघायला गेलं तर बिहारमध्ये पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये मतदारांमध्ये चांगला उत्साह बघायला मिळाला. यावेळी बंपर वोटिंग झालं हे दिसून येत होतं. समोर आलेल्या आकडेवारीत ते स्पष्ट सुद्धा झालं. पण भाजपशी संबंधित लोकांनीच दोन दोन वेळा वोट केल्याचे आरोप झाल्यानंतर यावरती प्रश्न उपस्थित होत आहेत. राहुल गांधी यांनी दोन दिवसांपूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हरियाणाच्या निवडणुकीमध्ये डुप्लिकेट मतदारांनी वोट केल्याचा आरोप केला होता. ब्राझीलच्या मॉडेलचे बावीस मतदान कार्ड आहेत हे राहुल गांधींनी दाखवलं होतं. बिहारच्या निवडणुकीत सुद्धा असाच घोटाळा होत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर आता भाजपच्या नेत्यांचे दोन राज्यांमध्ये वोट करतानाचे फोटो समोर आल्यानं त्यांच्या आरोपांना बळ मिळाल्याचं बोललं जात आहे. या सगळ्यामुळं भाजपच्या नेत्यांनीच वोट चोरी सिद्ध केली असंही आता म्हटलं जात आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.